शेतकरी मित्रांनो राम राम. आपल्याकडं गहू पिकामध्ये 1 एकरमध्ये मारायला आपल्या हे तणनाशक आणलेलं आहे. 100 रुपये रेट याचा पडलेला आहे. आपण सुरुवातीला सांगतो, आपण जो घरचा गहू करतो त्याच्यामध्ये तणनाशक मारत नाही, पण जो विकण्यासाठी गहू असतो त्याच्यामध्ये तणनाशक आपण मारतो, कारण की ते किती जरी आपण सेंद्रिय केलं तरी ते समोरचा गिऱ्हाईक त्या हिशोबाने घ्यायला आपल्याकडून तयार होत नाही, याचे अनुभव घेतलेले आहेत, त्यामुळे तशी कमेंट करू नये. तर 100 रुपयामध्ये हे तणनाशक मिळतं. यामधून भरपूर गवत आपलं जे आहे ते सगळं याच्यामधून जातं. तर शिपी यातून जात नाही, पण शिपी सध्या राहिलेली नाही, तर जे काही रुंद पानाचं गवत आहे ते यातून आरामात मरतं. तर 6 टाक्याचं हे माझ्या हातामध्ये तुम्हाला औषध याच्यामधून आपण करणार आहोत, त्याचा व्हिडिओ आपण करणार आहोत. तर ॲलग्रिप नावाने हे तणनाशक 8 ग्रॅमची पुडी आहे, हे खरं तणनाशक आहे आणि त्याच्यामध्ये चिटकवायचं स्टिकर वगैरे काय असेल ते, किंवा मग त्याला बूस्ट करायचं काम हे जे हे 200 ml चा पाऊच करतो. तर सुरुवातीला काय काय टाकायचं त्याची चर्चा आपण करू. 8 ग्रॅमचं हे पाकिट आहे. तर मेटसल्फ्युरॉन मिथाईल 20% WG असं हे औषध तुम्हाला माझ्यासमोर दिसतंय आणि खूप चांगला याचा रेट FMC कंपनीचा आहे. ब्रँडिंगचं नाव सांगायची गरज नाही, कारण की कुठल्याही ह्या घटक असलेलं कुठलंही घ्या, हा काही स्पॉन्सर व्हिडिओ नाही आहे. तर याच्यामध्ये आपल्याला 6 टाके याच्यामध्ये करायचे आहे आणि गहू पिवळा पडू नये म्हणून आपण घरच्या काट्यामधून 100 ग्रॅम हे आपण झिंक आपण चिलेटेड झिंक हे घेतलेला आहे. त्याच्यामध्ये प्रोसेस ही आपण करणार आहोत. याच्यामधून तणनाशक मारायची गरज का पडते, तर खरं सांगायचं म्हणजे तणनाशक मारू नये जर खुरपणं झालं तर, कारण की 100% हा गव्हाला फटका बसणारच आहे. पण मजुरीच्या अडचणींना प्रत्येकालाच सामोरं जावं लागतं, त्याला मी काही प्रकार नवीन सांगतोय अशातला भाग नाही आहे. तर त्या कारणानं आपल्याला हे वापरावं लागतं. हे ॲलग्रिप नावाचं तणनाशक आपण याच्यामध्ये टाकतोय. हे फक्त 8 ग्रॅम आहे, जसं की आपण सोयाबीनला वापरतो 8 ग्रॅमची पुडी, तशाच प्रकारे हे तणनाशक. तर ही एक डबा, तर आपल्याला हे करायचं आहे 6 टाक्या. तर सोपं प्रमाण म्हणजे एकदा तयार करून टाकलं की नंतर मग एक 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 घेऊन त्याला फवारता सोपं पडतं. हे 2, याला आपण चांगलं हलवून घेऊ. फार काय रॉकेट सायन्स नाही, सगळे करतात आहे, पण ज्याला माहीत नाही त्याला अनुभव होईल, किंवा मग माहीत जर असेल तर हा व्हिडिओ बंद केला तरी चालतो. तर त्याच्यामधून हे आपण झिंक टाकणार आहे. झिंक हे जो पीक आहे त्याला शॉक लागू देत नाही आणि हे एकत्रच 1 किलो आणल्या कारणानं ते आपण घरूनच त्याला आता 100 ग्रॅम आपल्या काट्याने मोजून आणलेलं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते शक्यतो हे डब्यानी प्रमाण टाकूनच टाका, जेणेकरून 2 हे 3 हे 4, 4, 5 आणि 6 जे दोन राहिले त्यात आपण याच्यातून पूर्ण करू. राहिलेला भाग परत एकदा पाणी टाकून हा पाचवा आणि हे सहावा. आता चार्जिंगच्या फवारणीने हा आपण स्प्रे मारणार आहोत, कारण की हाय स्पीड जो काही STP म्हणतो त्यांनी जर मारला तर बऱ्यापैकी गवत जळत नाही. तर त्या कारणानं आपण या फवारणीने त्याला मारणार आहोत. तणनाशक जमिनीला अपायकारक का उपकारक हा जरी प्रश्न तुमचा माझा असला तरी मजूर नसल्या कारणाने तुम्हाला आम्हाला या भानगडीत पडावं लागते आणि त्याच कारणानं आपण आता ही तणनाशक तयार केलेलं आहे. सेंद्रिय स्वतःसाठी करून खा, विकायला गेले तर सेंद्रिय घटक म्हणून लोक याला मान्यता देत नाहीत. नक्कीच याचा विचार करावा. आपणही तणनाशकमध्ये कुठल्या तणनाशक मारला आणि काय रिझल्ट तुम्हाला आला त्याचा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, राम राम. फवारताना व्हिडिओ तुम्हाला मी बघायला टाकतो. गहू पण दाखवा, आपला गहू कसा आहे तो पण दाखवा.
जर तुम्हाला गव्हावरती तणनाशक घ्यायचं असेल तर 25 दिवसाचा गहू झाल्यानंतर जमिनीमध्ये पुरेशी ओल असल्यानंतरच जे तणनाशक आहे आपण ते फवारलं पाहिजे. यासाठी आपण 20 लिटरचा पंप त्याच्या 6 टाक्या या आपल्या समोरच्या पिकावर करणार आहोत आणि त्याचा रिझल्ट आपल्याला दरवर्षी चांगला येतो. ते आपण नक्कीच समोरच्या व्हिडिओमध्ये दाखवायचा नक्कीच प्रयत्न करणार आहोत.
तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, राम राम. आपण याच्याच बाजूला हरभरा सुद्धा केलेला आहे, हरभरा सुद्धा तणनाशक आपण घेणार आहोत, त्याचा प्रयोग सुद्धा टाकतोय. रेकमेंड केलेला हरभऱ्याला नाहीये, तरी पण आपण त्याच्यावरती जे शेतकरी प्रयोग करून शेतकऱ्याला फायदा झालेला आहे अशा तणनाशक आपण त्यावर घेणार आहोत. तर त्याचा व्हिडिओ लवकरच टाकतो. सध्या थांबतो, राम राम.